नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे प्रधानमंत्री आवास योजना. प्रधानमंत्री आवास योजनेतर्फे मित्रांनो घराऐवजी आता एक लाख पासष्ट हजार रुपये निर्वाह भत्ता मिळणार आहे. याच्यासाठी कोण लाभार्थी पात्र आहेत याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येते ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो आपण व्हिडिओला चालू करू. मित्रांनो जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो मित्रांनो हा आहे मंत्रिमंडळ निर्णय दहा जानेवारी दोन हजार चोवीस. गावठाणातील प्रकल्पबाधितांना खालीलप्रमाणे आर्थिक पॅकेज देण्याची मान्यता दिलेली आहे. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेतील निकषाप्रमाणे बांधलेल्या घराऐवजी एक लाख साठ हजार रुपये निर्वाह भत्ता, बाधित स्थलांतरित कुटुंबाला दरमहा एक वर्षासाठी तीन हजार रुपये, तर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या कुटुंबांना अतिरिक्त पन्नास हजार रुपये, तसंच वाहतूक भत्ता प्रत्येक बाधित स्थलांतरित कुटुंबाला पन्नास हजार रुपये वाहतूक खर्च, पशु गोठा असणाऱ्या किंवा छोट्या दुकानदारांना एकाच वेळी आर्थिक मदत पंचवीस हजार रुपये देण्यात येणार आहे. कारागीर छोटे व्यापारी यांना एकाच वेळी अनुदान पन्नास हजार रुपये दिलेले आहे. घर बदलल्यानंतर एका वेळेचा पुनर्स्थापना भत्ता म्हणून पन्नास हजार रुपये देण्यात येणार. हा झालेला आहे मित्रांनो मंत्रिमंडळ निर्णय दहा जानेवारी दोन हजार चोवीसला. मित्रांनो मित्रांनो ही जी दर्शवण्यात आलेली रक्कम तसेच नागरिक सुविधेवर अपेक्षित खर्च प्रति भूखंडप्रमाणे व त्या व्यतिरिक्त त्यावर पंचवीस टक्के वाढीव रक्कम याप्रमाणे आर्थिक पॅकेज म्हणून मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, ज्या बाधित गावठाणासाठी नवीन गावठाण विकसित झालेले असेल परंतु प्रकल्पग्रस्त स्थलांतरित झालेले नाही, अशा प्रकरणी ज्या प्रकल्पग्रस्त आर्थिक पॅकेज घेतली त्यासाठी तयार करण्यात आलेला भूखंड लिलाव करून त्यामधील उत्पन्न प्रकल्पाच्या संस्थेला ज्यांनी प्रकल्पासाठी खर्च केला असेल परत करण्यात येईल. पेढी बॅरेज मध्यम प्रकल्प उपसा सिंचन योजना या प्रकल्पाअंतर्गत बाधित होणाऱ्या मौजे रोहनखेड व मौजा पर्वतापूर तालुका जिल्हा अमरावती या गावातील तसेच कोथेरी लघु पाटबंधारे योजना तसेच महाड जिल्हा रायगड या प्र प्रकल्पग्रस्त बाधित होणाऱ्या शिरगाव येथील प्रकल्प बाधित कुटुंबांना विशेष बाब आर्थिक पॅकेज म्हणून मंजुरी देण्यात आलेली आहे. या दोन्ही प्रकल्पांना आर्थिक पॅकेजसाठी आवश्यक रकमेची परिगणना करणे, निधी प्रकल्प उपलब्ध करणे आणि अंमलबजावणी करणे या बाबी प्रकल्प यंत्रणा जलसंपदा विभाग यांनी प्र यांनी करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजना विषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे. मित्रांनो, ज्या योजनेची घराऐवजी एक लाख पासष्ट हजार रुपयाचं अनुदान भेटणार होतं, निर्वाह भत्ता भेटणार आहे, याच्याविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे. तो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो.